नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
नगरमधील सावेडिवी गुलमोहर रोडवरील कलर्स drawing अकॅडमीच्या वतीनं प्रभू श्रीराम मूर्ती स्थापनेनिमित्त अकॅडमीच्या वतीनं विद्यार्थ्यांनी प्रभू श्रीरामाच्या जीवनावरील विविध प्रसंगांचे चित्र रेखाटले. तसेच लहान विद्यार्थ्यांनी श्रीराम व सीता वेशभूषा परिधान केली होती. यावेळी विद्यार्थ्यांसह शिक्षक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कृष्ण कोकणे, कलर्स drawing अकॅडमीकडून. अ, आज आम्ही अ, राम मंदिरच्या सोहळ्यामुळे आज आम्ही क्लासमध्ये सगळ्या मुलांनी खूप drawing काढल्या आणि आज आम्ही अ, स- राम मंदिरसाठी अ, स- सण साजरा करत आहोत. नेमकं अ, लहान पोरं सजून धजून आले आहेत आज. अ, रा कोणी राम बनले, कोणी सीता बनले. आम्ही सगळे खूप खुश आहोत आणि सगळ्यांनी विविध प्रकारच्या drawings वगैरे काढल्या.
नमस्कार, मी पूर्वा गुप्ता. आम्ही कलर्स drawing अकॅडमीचे विद्यार्थी आहोत. हा क्लास इथं बारा वर्षांपासून आहे. उद्या राम मंदिरचं उद्घाटन असल्यामुळे आम्ही इथं क्लासमध्ये एक छोटासा कार्यक्रम ठेवला होता. त्याच्यात आम्ही विविध चित्र काढले आणि सगळे सजून धजून आले, रांगोळी काढली, मंदिर तयार केला आणि असा आम्ही हा दिन साजरा केला. धन्यवाद. जय श्रीराम.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.